हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हा जो व्हिडिओ आहे तो शुक्रवारचा आहे आणि तुम्हाला खूप म्हणजे खूप लेट येत आहे, एकदम 8 दिवसांनी. तर काय झालेलं आहे, अमावस्या झाली होती गुरुवारी. गुरुवारच्या दिवशी मला देव उजळायचे होते, पण आपलं गुरुवारचं रुटीन जे आहे ते खूपच म्हणजे ह्याचं असतं, उपवास वगैरे असतो आणि दुसरे पण पूजा वगैरे असतात, कामं असतात, त्यासाठी आपल्याला नाही होत ते. तर मग ते राहून गेलं माझ्याकडून. तर मी दुसऱ्या दिवशी देव काय केलेले आहेत, उजळून घेतलेले आहेत. आणि तेही कुठल्याही केमिकलनं नाही किंवा कुठल्याही लिक्विडनं नाही, फक्त आणि फक्त आपल्या घरामध्ये जर असेल ही वस्तू तर आपण ह्या वस्तूंनासुद्धा म्हणजे देव एकदम पाहिजे तसे क्लीन होतात ह्यानं. तर ही आहे फक्त आणि फक्त चिंच आहे. चिंच जी आहे ते आपण थोडीशी गरम पाणी करायचं आणि त्यामध्ये चांगली अशी उकळून घ्यायची किंवा नुसती गरम पाण्यात जरी आपण हे केली ना तरीसुद्धा भिजवली ना तरीसुद्धा तिने छान असे देव निघतात. फक्त थोडी जी आहे ती आपल्याला चोळण्याची मेहनत घ्यायची आहे. आणि प्रत्येक तुम्ही कुठलंही लिक्विड वापरा किंवा कुठलीही वस्तू तुम्ही घरातली वापरा किंवा विकतची वापरा, तुम्हाला कुठले म्हणजे स्क्रबिंग तर करावंच लागतं. तर ह्याला मी ब्रशनं वगैरे नाही केलेलं आहे, फक्त हातानं स्क्रबिंग केलेलं आहे, तरीसुद्धा व्यवस्थित छान असे देव आपले निघलेले आहेत. आणि ह्याला आंबटपणा वगैरे भरपूर असतो, तर लिंबू आणि हे चिंच जरी असेल ना तरीसुद्धा ह्याने देव व्यवस्थित असे निघतात बघा, छान क्लीन होतात. त्याला लगेच लगेच आपल्याला काय करायचं, धुवून नाही टाकायचे, छान असे एक एक करून चोळून आपल्याला काय करायचे आहे, बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि नंतर एक एक करून धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून घेतल्या घेतल्या व्यवस्थित असे छान पुसून घ्यायचे, त्यामुळे त्याला डाग वगैरे पुन्हा पडत नाही येत. तर तुम्हाला सगळे क्लीन केल्याच्या नंतर मी दाखवते कसे क्लीन झालेले आहेत ते. तर हे बघा, इथं काय केलेलं आहे आपण, सर्वप्रथम गणपती जो आहे तो काय केलेला आहे, धुवून घेतलेला आहे, छान असा निघलेला आहे. फक्त त्याच्या जे पण आपले डिझाईन आहे ना त्यामध्ये थोडंफार जे जाऊन बसलेलं आहे ते आपण उदबत्तीची जी काडी आहे ना अगरबत्तीची आपली, त्या काडीनं जरी आपण काढून घेतलं ना तरी चालते. कारण ब्रशसुद्धा तुम्ही त्याला यूज करू शकता, पण मी ब्रश माझा वेळेवर सापडलेला नाही आहे. आणि हे बघा, हे प्रतीक्षानं काय केलेलं आहे, घासून आणलेलं आहे. जे राहिलेली जी भांडी आहेत ना ते प्रतीक्षानं घासून आणलेले आहेत. जे की आपले देवाचे 2 दिवे आहेत, छोटे छोटे प्लेट आहेत, ते तिनं घासून आणलेले आहेत. तोपर्यंत इकडचे सर्व देव जे आहेत ते मी क्लीन करून घेतलेले आहेत. आणि राहिलेली देवपूजा होईपर्यंत तिने घरातला पूर्ण रॅक वगैरे जो आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा टापटीप लावून घेतलेला आहे. तो मी तुम्हाला पुढं गेल्यावर दाखवतेच. आणि मी देव स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर जी आपली देव ठेवायची थाटी आहे ना, प्लेट, तीसुद्धा चिंचेनंच क्लीन करून घेतलेली आहे. तीसुद्धा दाखवते तुम्हाला मी कशी निघलेली आहे ती. हे सर्व देव जे आहेत ते धुवून वगैरे सर्व पुसून क्लीन करून ठेवलेले आहेत. आणि सर्व हे प्लेट धुवून झाले की याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी किती क्लीन होतात ते. हे बघा किती छान एकदम क्लीन असे देव निघलेले आहेत हे. आणि ते आपली रोजची जी पूजा वगैरे आहे ती सुद्धा छान अशी झालेली आहे. खूप छान वाटतं देवाला स्वच्छ केले की देव्हाऱ्यातला जो देवपण म्हणतो ना आपण त्याला, देव्हारा जो आहे तो एकदम असा मस्त आणि फ्रेश वाटतो बघा. तर हे बघा इथं प्रतीक्षानं व्यवस्थित भांड्याखालचे जे पेपर वगैरे आहेत ते सर्व काढून घेतलेले आहेत आणि छान असा रॅक जो आहे तो टापटीप असा लावून घेतलेला आहे. तरी ते सर्व काम आवरल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, फॅन जो आहे तो पुसून घेतलेला आहे. फॅन तुम्हाला एकदम काळा झालेला दिसेल, त्याचा कलरसुद्धा गेलेला आहे, कारण आपल्या फॅनची जी आहे ती सर्व्हिस जी आहे ती संपलेली आहे. कारण फॅनला 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा थोडा थोडा पाते जे आहेत त्याचा कलर गेलेला आहे, पण जो आहे तोच एकदम छान चालत आहे. त्यासाठी म्हणजे व्यवस्थित असं एक त्याला मला वाटतं 20 वर्षामध्ये एक 2-3 वेळेस त्याला रिपेरिंग करून घेतलं असं आपण, ते पण त्याचा ते गट्टू वगैरे काय म्हणतात ते चेंज करून घेतलेलं आहे. बाकी दुसरं जास्तही त्याला रिपेरिंगचं वगैरे सुद्धा जास्त काम नाही पडलेलं आहे, त्यासाठी आम्ही तोच ठेवलेला आहे. आणि त्याची मस्त मशिनरी वगैरे एकदम छान लागलेली आहे. तर चला मी फक्त काय केलेलं आहे, ह्याला घासल्यामुळे मी एकदा मागे क्लीन केला होता, त्यामुळे ह्याचे पाते जे आहेत ते पूर्ण घासून घेतले होते. घासून घेतल्यामुळे त्याचा जो कलर आहे ना तो थोडासा गेलेला आहे. तर चला मी थोडंसं पुसून घेतल्याच्या नंतर थोडा कसा दिसतोय बघा, आणि आधी किती घाण झालेला आहे ते बघा.
स्वच्छ देऊ का त्यांना?
माझा मोठा मुलगा जो आहे ना तो बाहेर कामाला असतो, तो येणार आहे, त्यासाठी प्रतीक्षानं बघा अशी रांगोळी काढली होती.